नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्याला कधी कधी मेदुवडा खाऊशी वाटतो, परंतु डाळ भिजवलेली नसते. तर मग डाळ न भिजवता इन्स्टंट रव्यापासून मेदुवडा व चटणी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अगदी चिमूटभर थोडंसं हिंग घालायचे. हिंग असा तेलामध्ये थोडासा फुलला की मग त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचे आणि या पाण्याला आता एक उकळी काढून घ्यायची आहे. थोड्याच वेळात पाण्याला उकळी आली. आता यामध्ये एक वाटी ताक घालायचे आणि ताक या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊन या ताकाला पण थोडीशी उकळी काढायची आहे. तर हे बघा, थोड्याच वेळात ताकाला पण थोडीशी उकळी फुटली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून यामध्ये एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेला बारीक रवा घालायचा आहे आणि त्यावर चवीनुसार मीठ घालून रवा या ताकामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे म्हणजे मग यात अजिबात गुठळ्या राहत नाहीत. आणि हे बघा, थोड्याच वेळात मिश्रण छान असं एकजीव झाले आणि थोडंसं कोरडं पण झालंय. आता यामध्ये लगेचच अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा, घातलेलं सगळं साहित्य पिठामध्ये छान मिक्स झालंय, परंतु हे पीठ छान एकजीव व्हावं आणि त्यामध्ये काही जर गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जाव्या, त्याकरिता असं मॅशरने पीठ छान एकजीव करून घ्यायचे. तर बघा, मॅशरने पीठ छान एकजीव झालंय. आता गॅस बंद करायचे आणि कढईवर झाकण ठेवायचे आणि पाच ते सहा मिनिटं हे असंच ठेवायचे, म्हणजे मग याला छान वाफ बसेल. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर त्याकरिता मी ते एक वाटी बारीक चिरलेलं ओलं खोबरं घेतले, एक चमचा फुटाण्याची डाळ घेतली, एका हिरवी मिरचीचे असे दोन तुकडे करून घेतले, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं पाणी घालून हे मिक्सरमधून एकदम असं थोडंसं पातळसर वाटून घ्यायचे. मिक्सरमधून वाटून घेतलेली ही चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची. आता या चटणीला छान तडका देऊयात. तर त्याकरिता तडका पॅनमध्ये मी इथे एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतले. त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा उडीद डाळ घालायची. डाळ पण छान तडतडली. आता त्यावर एक सुकी लाल मिरची घालायची आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालायची. हे सगळं साहित्य तेलामध्ये छान तळलं गेलंय. आता हा तडका चटणीवर घालायचे. तर बघा, चटणीला मस्त तडका बसलाय. आता हा तडका चटणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, मेदूवड्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी खोबऱ्याची चटणी पण तयार झाली.
पाच ते सहा मिनिटं झाली आहेत. आता कडेवरील झाकण काढून बघूयात. तर बघा, या पिठाला मस्त अशी वाफ बसली आहे. आता हे पीठ एका ताटामध्ये काढून घेऊयात.
हे पीठ अजून पूर्ण थंड झालेलं नाही आहे, थोडंसं कोमटच आहे. तर लगेचच आपल्याला हे पीठ असं हाताने छान मळून घ्यायचे. इथे दाखवलेल्या पद्धतीने असं हाताने थोडंसं प्रेस करत पीठ मळून हे छान एकजीव करून घ्यायचे. पीठ छान एकजीव झालं की मग मेदूवडे पण व्यवस्थित तयार करता येतात आणि ते तळताना पण अजिबात तुटत नाही, छान तयार होतात. दोन तीन मिनटं पीठ मळून घेतल्यानंतर पीठ छान मऊसूद झाले. आता या पिठामधील थोडंसं पीठ हातावर काढून घ्यायचे. हे पीठ हातावर असं गोल गोल फिरवून याचा एक गोळा तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर याला थोडंसं चपटा करून त्याच्या मध्यभागी बोटाने असा एक होल तयार करायचा आहे आणि त्यानंतर मागच्या बाजूने पण हा होल तयार करून घ्यायचा आहे आणि याच्या कडा थोड्याशा दाबत त्याला मेदूवड्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा मस्त असा आपला हा मेदूवडा तयार झाला आहे. पीठ छान मळून घेतलं की मग हे मेदूवडे बनवताना अजिबात तुटत नाही, याला चिरा पण जात नाही.
आता याच पद्धतीने उरलेले सगळे मेदूवडे तयार करून घेते.
एवढ्या पिठापासून एकाच साईजचे बरोबर दहा मेदूवडे तयार झालेत. सगळे मेदूवडे तयार झालेत. आता मेदूवडे तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर मी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितले, पीठ लगेच वर येते, याचा अर्थ तेल पण व्यवस्थित तापलंय. आता सुरुवातीला कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच मेदूवडे सोडायचेत. तर यातील निम्मे मेदूवडे मी तेलामध्ये सोडलेत. आता हे थोडेसे तळेपर्यंत याला अजिबात पलटायचं नाहीये.
ते जर लगेच पलटायला गेलो तर मेदूवडे तुटू पण शकतात.
थोड्या वेळानंतर मेदूवडे थोडेसे तळले गेलेत. आता हे सगळे वडे असे पलटून घ्यायचेत आणि मीडियम टू हाय फ्लेमवर असे पलटत राहत तांबूस रंग येईपर्यंत हे वडे छान तळून घ्यायचेत. सहा ते सात मिनिटं हे वडे मीडियम फ्लेमवर तळून घेतलेत आणि याला असा थोडासा तांबूस रंग आलाय, म्हणजे वडे आतून पण छान तळले गेलेत. आता लगेचच हे वडे काढून घेऊयात. वडे काढताना एखाद्या चाळणीवर किंवा जाळीवर काढायचेत, म्हणजे मग त्यात जर एक्स्ट्राचं तेल राहिलं असेल तर ते सगळं निघून जाईल. तर बघा वड्यांना मस्त असा रंग आलाय. आता उरलेले वडे पण याच पद्धतीने तळून घेऊयात. हे मेदूवडे बनवायला अगदी सोपे आहेत, दहा ते पंधरा मिनिटात तयार होतात. आपण उडदाच्या डाळीचे मेदूवडे बनवतो त्यापेक्षा अगदी थोडीशी वेगळी टेस्ट या मेदूवड्याची लागते. रोज रोज नाश्त्यामध्ये तेच तेच खाऊन कंटाळा आला तर काहीतरी वेगळं कुरकुरीत खावंसं वाटलं तर त्यावेळेस हे झटपट तयार होणारे मेदूवडे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि ही इन्स्टंट मेदूवड्याची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. तर बघा मस्त असे आपले हे मेदूवडे पण तळून तयार झालेत.
हे मेदूवडे खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत खाल्ल्यानंतर याची टेस्ट अप्रतिम लागते. सांबारची रेसिपी मी चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे ही रेसिपी नक्की बघू शकता.
आता मी तुम्हाला यातील एक मेदूवडा फोडून दाखवते. तर हे बघा हा वडा लगेच तुटतोय, म्हणजे आपले वडे एकदम हलके फुलके तयार झालेत. बाहेरून अगदी कुरकुरीत झालेत परंतु आतून एकदम छान मौसूद झालेत. तर हे कुरकुरीत मेदूवडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.